अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि कसे आहात तुम्ही हे सांगण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आता आपल्याला माहिती आहे की येत्या 9 तारखेपासून, म्हणजे 8 तारखेपासूनच म्हटलं गेलं तरी चालेल, 8-9 तारखेपासूनच आपली दिवाळी येत आहे. दिवाळी म्हणजे हिंदू धर्मातला सर्वात मोठा असा सण मानला गेलेला आहे आणि ह्या सणामध्ये आपल्या घरातली जी काही तयारी असते, ज्या काही गोष्टी असतात, जेवढी काही आनंदमय वातावरणाच्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण करत असतो. आणि त्याचबरोबर सर्व म्हणजे सर्वसामान्य असू दे, म्हणजे अगदी मिडल क्लास फॅमिलीपासून तर श्रीमंतापर्यंतचे लोक हा सण खूप मोठ्या प्रमाणात छानपैकी साजरा करतात. नवीन कपडे, नवीन गोष्टी, घराला सजवणं, घर छान छान करणं. त्याचबरोबर दिवाळी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा सण, सगळ्यात मोठा सण. हे म्हणजे अगदी बाकीचे सण काही प्रांतात करतात, काही प्रांतात करत नाही, पण दिवाळी हा असा सण आहे जे अगदी एकूण एक हिंदू व्यक्ती हा सण करत असतो. आणि ह्या सणाला तेवढा महत्त्व सुद्धा आहे, कारण हा सण जो आहे हा माता लक्ष्मीशी निगडीत आहे. आणि माता लक्ष्मी कोणाला नको आहे, सगळ्यांना ती हवी हवीशी असते. त्यामुळे माता लक्ष्मीला जर का आपल्याकडे आकर्षित करून घ्यायचं असेल तर नक्कीच सर्वांनी दिवाळीच्या वेळेस बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तुमच्या जीवनात अंमल करायच्या आहे. काही गोष्टी आहेत ज्यांची तयारी आजपासूनच, म्हणजे अगदी हा व्हिडिओ तुम्ही बघताय त्या दिवसापासूनच तुम्ही तयारी केली तरीही चालेल. बरेचसे जण जॉबला जातात, इकडे तिकडे जातात, तर ते सॅटर्डे संडे विचार करतात की शनिवार रविवार येऊ, मग शनिवार रविवारी आपण आपल्या घराची साफसफाई करू. तर बघा, रोजच्या जीवनामध्ये सुद्धा तुम्ही थोडा थोडा एखादा कोपरा, एखादी गोष्ट असं करत करत तुम्ही सगळ्या गोष्टी आरामात करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर आपल्या घरातल्या अशा कोणत्या वस्तू आपल्याला, अशा कोणत्या गोष्टी आपल्या स्वतःमधल्या पण आणि आपल्या घरातल्या पण अशा कोणत्या गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहे ज्याच्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराट ती देऊन जाईल. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आपलं घर, आपलं घरातलं मुख्य दरवाजापासून आपण सुरुवात करूया. मुख्य दरवाजाच्या बाहेरपासून आपण आधी सुरुवात करूया. तर मुख्य दरवाजाच्या बाहेर आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या घरात जी काही जाळे जळमाटे आहे, जी काही धूळ आहे, ज्या काही गोष्टी आहे, ते सगळे म्हणजे फॅन पुसणं, जाळे जळमाटे काढणं, ते आधी सगळं व्यवस्थित, ती नकारात्मकता सगळ्यात आधी तुम्ही सगळ्या घरातली झटकून घ्या, झाडून झटकून घ्या. आणि ती काढल्यानंतर परत जेव्हा तुम्ही सगळी साफसफाई करणार आहे तेव्हा साफसफाई म्हणजे आता मग नंतर काय राहतं, कपाट आवरणं राहतं, मग बेडशीट, ब्लँकेट्स हे सगळे कपडे धुणं राहतं, सगळे किचनमधले भांडे वगैरे धुणं राहतं आणि मग जे काही कपडे वगैरे धुवायचे असतील तर मग ते वगैरे सगळे कपाटात जाऊ द्यायचे आहे. एक्स्ट्राच्या वस्तू ज्या घरात आहे त्या आपल्याला काढून टाकायच्या, टाकून द्यायच्या, ज्या खराब गोष्टी आहेत त्या नीट करायच्या आहेत. म्हणून एक एक गोष्टी करणं आपण सगळ्यात आधी जाऊया. तर जाळे जळमाटे काढताना सगळ्यात आधी आपण आपल्या घरातले सगळीकडचे जाळे जळमाटे काढतो, पण आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरची बाजू जी असते त्या बाहेरच्या बाजूवर तर जाळे वगैरे नाही ना, आधी ह्याची काळजी घ्या, ते बघा.
बाहेरच्या बाजूला कुठे जाळे वगैरे नाही ना, आजूबाजूला तुमचा पॅसेज असेल, फ्लॅटमध्ये राहताय, छोट्या खोलीत राहताय, कुठेही राहताय, मुख्य दरवाजाच्या बाहेर धूळ जाळे वगैरे नसावे, व्यवस्थित ते स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. बाहेर तुमचा दरवाजा व्यवस्थित वगैरे व्यवस्थित पुसून घ्या. त्याचबरोबर तुमच्या दाराच्या बाहेर आपलं शू रॅक असतं, ते शू रॅक, त्या शू रॅकमध्ये जेवढे काही शूज असतील ते सगळे बाहेर काढा. सगळ्यात आधी सगळे एकत्र बाहेर काढा. एकत्र बाहेर काढल्यावर कोणते कोणते आजच्या 6 महिन्यात आपण वापरले आहे ते ठेवा आणि कोणते कोणते आपण वापरत नाहीये ते एकतर तुम्ही ठेवून द्या सगळ्यात खालच्या कप्प्यामध्ये किंवा अशा ठिकाणी जिथे आपण कधीतरी ते काढणार आहे. कपाटात वॉर्डरोबमध्ये तुम्हाला ठेवायचे नाही, कारण कपाट हे तिजोरी मांडलं गेलेलं आहे आधीपासून, त्यामुळे कपाटात नाही ठेवायचं आहे. तर तुम्ही तुमच्या शू रॅकच्या सगळ्यात खालच्या कप्प्यात ठेवू शकता. अशा रीतीने तुम्हाला ते ठेवायचे. त्यामध्ये चपलांचे बेल्ट तुटलेले आहे, इलॅस्टिक खराब झाला आहे, सोल खराब झाला आहे, घासल्या गेलेले आहेत, अशा चपला काढून टाका. लहान मुलांचे साईज छोटे झालेले आहेत तर ते कोणाला तरी देऊन टाका. अगदी ज्या कचरा घेऊन जाणाऱ्या ज्या मावशी वगैरे असतात त्यांना ते घेऊन जायला लावा. म्हणजे काय होतं ना, जेव्हा आपल्या ज्या पायातली जी म्हणजे बघा आपण जे पायामध्ये सगळी जी नेगेटिव्हिटी असते ती त्या शूजमध्ये अट्रॅक्ट होते, ॲब्झॉर्ब होते, तर ती जी नकारात्मकता आहे ना सगळ्यात आधी ती निघून जाते. त्यामुळे शूज वगैरे तुम्हाला आधी ते काढून ते टाकून द्यायचं आहे. ते झाल्यावर तुमचं शू रॅक वगैरे व्यवस्थित, इवन तुमचं शू रॅक सुद्धा स्वच्छ असायला पाहिजे. परत तुम्ही परत चप्पल कुठे ठेवणार आहे तर शू रॅक व्यवस्थित क्लीन करून घ्या, पुसून घ्या आणि मग त्यामध्ये तुमचे शूज वगैरे ठेवा. जुने पुराणे जे काय असतील ते टाकून द्या, फेकून द्या आणि जे कधीतरी वापरायचे असतील तर सगळ्यात खालच्या कप्प्यात जाऊ द्या आणि रोजचे वापरायचे वरच्या बाजूला वगैरे असं ठेवा. शू रॅकमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही असेल तर व्यवस्थित करून घ्या, पुसून घ्या. ते सगळं झालं. आजूबाजूला तुमची झाडं वगैरे असतील बाहेर, ती झाडांची छाटणी करून घ्या. त्यामध्ये पिवळी पानं वगैरे असतील, काही खराब झालेलं असेल, मातीने कुंडी वगैरे खराब झालेली असेल ते नीट करून घ्या. दरवाजामध्ये काही प्रॉब्लेम असेल, तुमचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजामध्ये काही प्रॉब्लेम असेल, आवाज येतोय, कडी खराब झाली आहे, काही झालंय, ते सगळं नीट करून घ्या. कारण महालक्ष्मी कुठल्याही कोपऱ्यातनं, खिडकीतनं, गॅलरीतनं येत नाही. महालक्ष्मी मुख्य दरवाजावर मधनं येते. त्यामुळे सगळ्यात आधी तुमचा मुख्य दरवाजा हा व्यवस्थित नीट सुशोभित असावा. सगळ्यात आधी आपल्याला घर सजवण्याच्या आधी आपल्याला आपला मुख्य दरवाजा सजवायचा आहे. ते झालं, मग त्यानंतर आपण येतो आपल्या मेन खोलीमध्ये. आता बघा हॉल आलेला आहे. आपल्या घरात आपला हॉल असतो, हॉलमध्ये सोफा असतो, सोफ्यावरचे कवर्स वगैरे व्यवस्थित नीट झटकून घ्या, धुवून घ्या, व्यवस्थित त्याच्यावरचे जाळे जळमाटे असेल तर ते काढून घ्या, कवर्स धुवून काढा. तुम्हाला परत त्याच्यानंतर त्या रूममधले काही फॅन वगैरे असेल, कुशन्स असतील, ते सगळे क्लीन करा, वॉश करा आणि परत मग ते लावून वापरा. त्यामध्ये जे काही फाटके असतील, जे काही खराब झालेले असतील ते डिस्कार्ड करा, नाहीतर मग ते टाकून द्या किंवा व्यवस्थित धुवून, मिठाच्या पाण्याने धुवून बाकी काही गोष्टीला पुसायला वगैरे तुम्हाला त्या गोष्टी घ्यायच्या असतील तर ते तुम्ही वापरू शकता, पण मिठाच्या पाण्याने ते धुवून काढा. त्याचबरोबर आता आपण आपल्या बेडरूम्समध्ये येऊ. बेडरूममध्ये जेव्हा आलो तर बेडरूममध्ये आपल्याला आपले कपाट आवरायचे आहे. कपाटामध्ये जे लहान झालेले कपडे आहेत, जे फाटके कपडे आहेत, जे खराब झालेले कपडे आहेत, मळकट कपडे आहेत, मळकट कपडे असतील व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवा. खराब झालेले असतील, गलिच्छ झालेले असतील ते फेकून द्या, टाकून द्या. पण फेकून टाकून द्यायच्या आधी मिठाच्या पाण्याने धुवून घ्या आणि मग ते टाका. ते झालं. त्यानंतर तुमच्या बेडवरच्या बेडशीट, उशाचे कवर, गादी व्यवस्थित झटकून घ्या. माळा असेल तुमच्या बेडरूममध्ये वगैरे तर माळ्यावर जे काही एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे, साठवणीचं सामान असेल ते काढून चेक करून त्यामध्ये काही लागणार आहे का आपल्याला, तर ते लागणार असेल तर ते ठेवा, नसेल लागणार तर ते डिस्कार्ड करून टाका, ते पण देऊन टाका. जुन्या पुराणा बंद झालेले घड्याळ, बंद झाला खराब इलेक्ट्रॉनिक आयटम, बंद झालेले घड्याळ जर का चालू असतील तर सेल टाका, नसतील चालू वापरणार नसेल तर टाकून द्या. मोडीतल्या गोष्टी म्हणजे भांडे, पितळी भांडे, तांब्याचे भांडे वगैरे ते जर का तुम्हाला देऊन टाकायचे असतील तर मोडीत द्या, त्याची काहीतरी नवीन वस्तू करून घ्या, असं तुम्ही करू शकता. त्यानंतर बेडरूम झालं, बेडरूममध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. स्टडी टेबल असेल, स्टडी टेबल नीट क्लीन करून घ्या. बेडमध्ये तुमची ठेवण्याची जागा असेल तर आत बेडमध्ये आत ज्या गोष्टी ठेवतात ते व्यवस्थित बघून घ्या, त्यामध्ये काही एक्स्ट्राचं खराब वगैरे तर नाही ना, किंवा जे वापरण्यातलं तर नाही ना, तर ते व्यवस्थित क्लीन करून घ्या. ते झाल्यानंतर आपण येऊया शेवटी आपल्या मग नंतर येऊया गॅलरीकडे. आपल्या घरात गॅलरी, बाल्कनी असते, त्यामध्ये झाडं वगैरे लावलेली असेल तर त्या झाडांना व्यवस्थित बघून घ्या. त्यात पिवळी पानं झालेली आहे का, खराब झालेली आहे का, कुंड्या तुटलेल्या फुटलेल्या आहेत का, त्या चेंज करा, त्या व्यवस्थित करा. गॅलरी व्यवस्थित धुवून काढा, गॅलरीच्या वरती वगैरे पण जाळे वगैरे असतात ते क्लीन करा, ते सगळं काढून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे तुळशी वृंदावन वगैरे असेल तर तुळशी वृंदावन व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, व्यवस्थित धुवून पुसून वगैरे घ्या. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. साफसफाई कशी करतात ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण त्यामध्ये कोणत्या गोष्टी ठेवायच्या कोणत्या नाही ते आपण गरजेचं आहे. आता शेवटी येऊया आपण आपल्या किचनमध्ये. तर किचनमध्ये तुम्हाला अगदी एकूण एक भांडं घासायचं असेल सगळं घासा, डबे, बरण्या जे काही घासायचं असेल सगळं घासा, पण त्यामध्ये तुटलेले जुने भांडे जे तुम्ही वापरत नाहीये, जे तुटलेले आहेत, चिरलेले आहेत, कप तुटलेले आहे, बशा चिरलेल्या आहेत, ते सगळे भांडे टाकून द्या. एक वेळेस नवीन आणू नका, 2 कप तर 2 कपच ठेवा, पण नवीन आणू नका आणि ते चिरलेले फुटलेले त्यामध्ये ठेवू नका. ते झालं. तुमच्या किचनमध्ये अडगळीच्या काही सामान ठेवण्याची जागा असेल, जिथे वर्ष झालंय कुठली गोष्ट वापरली नाहीये, तर त्या देण्यासारख्या वस्तू असेल देऊन टाका, ती जागा स्वच्छ करा. त्याचबरोबर किचनमधल्या ज्या काही खराब झालेले धान्य असतील किंवा तुमच्या साठवणीतले जर का तुमचे वाळवणं वगैरे असतील ते एकदा चेक करा, त्याला थोडीशी हवा द्या, थोडंसं ऊन द्या आणि मग परत व्यवस्थित ठेवून द्या. खराब झालं असेल तर ते टाकून द्या, एखाद्या अशा ठिकाणी टाका जिथे पायांदळी ते जाणार नाही.
धान्य वगैरेला कीड लागली असेल तर थोडंसं उन्हात ठेवा, व्यवस्थित त्याला स्वच्छ करून परत पॅक करा. असं काहीतरी करून तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे फराळ करताना, नवीन करताना पण तुम्हाला उत्साह येईल आणि घरही स्वच्छ दिसेल, व्यवस्थित नीट नेटकं दिसेल. आपल्याला सुशोभित करायची खूप हौस असते, आवड असते, पण त्याच्या आधीची प्रिपरेशन जर का छान असेल ना तर त्यात खूप मजा येते आणि सण सुद्धा छान साजरा होतो. शेवटी, सगळ्यात शेवटी का म्हणले मी शेवटी, तर आपण आपल्या देवाऱ्याकडे येऊ, कारण तिथे जास्ती लक्ष देण्याची गरज आहे. तर देवाऱ्यात समजा तुम्ही कोणता दिवा वापरताय, तो खराब झाला आहे, तुटका आहे, तुटका दिवा तुम्ही देवाऱ्यात वापरताय किंवा तुमचे ग्रंथ काही फाटलेले वगैरे असतील तर त्याला बाइंडिंग, जे बुक बाइंडिंग असतं ते बाइंडिंग करून घ्या. पितळी दिवे वगैरे खराब झाले असतील तर ते मोडीत देऊन दुसरा दिवा विकत घ्या. पण शक्यतो देवाऱ्यात सुद्धा जर का काही तुम्हाला असं वाटत असेल की खराब आहे, आता देवाऱ्यात आपले जे ड्रॉवर्स असतात बघा, हा ड्रॉवर आहे माझ्याकडे, याच्या खाली ड्रॉवर्स आहेत, तर दिवाळीत मी ते सुद्धा क्लीन करणार आहे. त्याच्यामध्ये पण मी आता गणपतीच्या वेळेसच क्लीन केलं होतं, नवरात्रीत क्लीन नव्हतं केलं कारण जस्ट गणपती झालेले, त्यामुळे नवरात्रीत क्लीन केलेलं, पण आता दिवाळीत परत ते क्लीन करणार आहे. त्याच्यामध्ये सामान आहे व्यवस्थित आहे, पण खाली जे पेपर टाकतो आपण तो व्यवस्थित ते पेपर परत काढून परत टाकणार, म्हणजे ग्रंथ पण थोडेसे व्यवस्थित कसे ठेवता येतात आपल्याला बघता येतं. तर अशा रीतीने आपल्याला सगळी साफसफाई, जे सगळ्या दिवाळीच्या गोष्टी आहेत ते हे बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जी तुमच्यामधली बाहेर काढायची आहे ती म्हणजे तुमच्या मनातली नकारात्मकता. तुमच्या मनात जे काही नकारात्मक गोष्टी आहेत, लोकांबद्दलचा द्वेष आहे, दुसऱ्यांबद्दलची चिडचिड आहे, समोरच्याची प्रगती बघून तुम्हाला जे अहंकार, क्लेश किंवा इगो येत असेल, त्या गोष्टी तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं. एक वेळ घराची स्वच्छता करू नका, पण तुमच्या मनाची स्वच्छता करा, कारण ती स्वच्छता सगळ्यात जास्ती महालक्ष्मीला आवडते. एक वेळ घर नीटनेटकं नसेल पण माणूस चांगला असेल ना, महालक्ष्मी उशिरा का होईना पण त्याचं साथ देते, कारण त्याच्या मागे ती असते. कारण कसं असतं, तुमचे कर्म चांगले तर सगळं चांगलं आणि कर्म वाईट तर मग काहीच व्यवस्थित नाही. बरेचसे असे उदाहरणं आहेत ज्यांचे कर्म वाईट आहेत पण ते गडगंज आहेत, पण त्यांचे गडगंज असण्याचा जो मार्ग आहे तो त्यांनी मागच्या जन्मी काहीतरी चांगलं केलेलं असतं म्हणून त्यांना ह्यावेळेस त्या गोष्टी मिळत असतात. पण नंतर जाऊन त्यांचं आयुष्य कसं होणार आहे, काय होणार आहे, कुठे त्यांचं बिनसणार आहे किंवा त्यांच्या आयुष्यात असं होऊ नये पण काय लिहिलेलं आहे कोणाच्या आयुष्यात हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे आपले कर्म स्वच्छ ठेवा आणि कर्माबरोबर आपलं मन स्वच्छ ठेवा आणि मनाबरोबर आपलं घरही स्वच्छ ठेवा. दिवाळीसुद्धा तुमची छान सुंदर आणि अगदी अशी सुशोभितपणे जाईल. तर ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.